छत्रपती संभाजीनगर वैजापूर तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयाच्या कानाकोपऱ्यामध्ये घाणीचं साम्राज्य व तंबाखू, गुटखा वगैरे खाऊन पिचकाऱ्या मारण्याचा चांगला छंद पंचायत समिती कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांचा दिसतोय.
दरवाजाच्या कोपऱ्यामध्ये घाणीचे साम्राज्य. पंचायत समितीच्या सभागृहाच्या प्रवेशद्वाराच्या कोपऱ्यामध्ये घाणीचं साम्राज्य.
याकडे संबंधित बी डी ओ भगत सर यांचं निष्काळजीपणे दुर्लक्ष असल्याने हा प्रकार पंचायत समिती कार्यालयामध्ये कानाकोपऱ्यामध्ये पिचकाऱ्या, भिंतीवर पिचकाऱ्या अशा पद्धतीने सुगंधित हवा या ठिकाणी तयार होत आहे.
पंचायत समिती चिंताजनक बाब.
त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या व येणाऱ्या जाणाऱ्या जनतेच्या आरोग्यास धोका आहे. त्यासाठी वरिष्ठांनी याकडे लक्ष देऊन तत्काळ ती काय असेल ती कारवाई करण्यात यावी. एमर्जन्सी विभाग, पंचायत समिती बी डी ओ कॅबिनसमोर फ्रंट गेट व पंचायत दोन, पंचायत एक.